हॅलो.
मी बंगलो, म्हणजे तुमच्या फळमाशीचा नवरा. मी आणि माझे मित्र धमाच भारती करत बसलोय, कोणी थांबवायलाच मी.
मित्रांनो, गेल्या आठवड्यात माझ्या टोमॅटो पिकावर फळमाशीने जोरदार हल्ला केला आहे. तेव्हा मी पाणी फाउंडेशनच्या एस ओ पी टीमला व्हिडिओ कॉल करून दाखविलं, सर माझ्या टोमॅटो पिकात फळमाशीने जोरदार हल्ला केला आहे.
फळमाशीच्या नियंत्रणाकरिता तुम्ही कामगंध सापळे लावा.
पण मी त्यांचं काही ऐकलं नाही. एक रासायनिक कीटकनाशकांची फवारणी घेतो, मग बघ.
हमकी तर झाली मज्जाच मजा. अशा चिरकुट फवारण्यांना आम्ही घाबरत नाही, कारण फवारणीची वेळ चुकली आणि आम्ही मस्त बचावलो.
फळमाशीचा अटॅक तर वाढतच चाललेला आहे. लगेच पाणी फाउंडेशनच्या टीमला कॉल केला व त्यांना सांगितलं की सर माझं चुकलं, तुम्ही बरोबर म्हणत होते, पण आता कामगंध सापळे लावणार म्हणजे लावणारच.
अरे रे, हे काय आलं रे बाबा? कामगंध सापळा. तिचा तो खास गंध हवेत आला आणि आम्ही बिचारे इकडून तिकडं फडफडत फिरू लागलो आणि अखेरीस सापळ्यात अडकून बसलो.
वा, काय छान रिझल्ट आलेला आहे. सरांना सांगावंच लागेल. आता पुढचं पाऊल काय?
पाणी फाउंडेशनची टीम फार्मर कपमधल्या शेतकरी गटांशी दर आठवड्याला अशा व्हिडिओ कॉल्सवर बोलते आहे, ज्यामध्ये कोणते एस ओ पी झाले, कोणते राहिले यावर चर्चा होते. पुढचा कॉल तुमच्यासाठी भारी महत्त्वाचा ठरू शकतो. आजच सहभागी व्हा आणि तुमच्या शेतीतल्या अडचणींवर वेळेत तोडगा मिळवा.